निष्ठा कशी असली पाहिजे? आमचे गुरुवर्य सांगतात आम्हाला की एक वेळ घुलेबाबांच्या जीवनातील प्रसंग. घुलेबाबांचा आरसा हरवला, बाबांना एवढा बघण्याचा प्रयत्न केला, अक्षरशः ते रूम मधले सर्व सामान बाहेर काढलं पण आरसा दिसत नव्हता. मारुती बाबा आले, मारुती बाबांनी विचारलं, बुवा काय करताय? म्हणे आरसा शोधतोय. म्हणे 10 रुपयाचा आरसा आणि एवढं काय शोधताय तुम्ही? अरे थांबा, मीच बाजारात जातो तुम्हाला विकत घेऊन येतो. त्यावेळेस घुलेबाबांनी काय सांगितलं? बाबा आरसा मिळेल मला पण तो मिळणार नाही. म्हणे काय त्या आरशात विशेष? काय आरशात विशेष? हो, माझ्या श्री गुरु शांताराम गुरुजींनी पाहून टिळा लावला, त्या आरशात माझ्या गुरुजींनी फेटा बांधला. काय निष्ठा असेल? आरसा मिळेल मला अनेक, पण तो आरसा मिळणार नाही. मी म्हणतो मुक्ताबाईचे मंदिर अनेक मिळतील महाराज, पण नामदेव महाराजांच्या पुराव्यानुसार शिक्कामूर्त करून श्री गुरु बंकट स्वामी महाराजांनी हे स्थळ निश्चित केला. हे असं स्थळ मिळणार नाही तुम्हाला, स्थळ मिळतील अनेक. काय निष्ठा असेल महाराज घुलेबाबांची या क्षेत्रात, मेहुण क्षेत्रात गुप्त झाला, इतर कुठं नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की श्री गुरु बंकट स्वामीवरती निष्ठा ठेवून या ठिकाणी आलं पाहिजे.